बालदी बालदी बालदी.
हे बघा, हे बघा कसली भारी बघा. एकच आली रे पण ढोलकीन.
नाही आलं तर नाही.
चला गाईस भेटले. हे बघा भेटले अजून एक.
ही मंगेश माणूस नव्हता ते. तो माणूस मंगेश नव्हता.
मग हॅलो गाईस, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगिंग चॅनलवर. तर आता आम्ही चाल नको, मी आहे ना, बाईक देईन तुला वाटतंय माझी.
काढू.
हां चला आता आम्ही चाललोय. ए ॲक्टिव्ह आली तिथं. हा माझी व्हिडिओ बघ नाही गाईज. आता आम्ही चाललोय चिंबोऱ्या पकडायला, खाजणं चाललोय. खूप दिवसानंतर आपला हा ब्लॉग असणार आहे आणि हा खाजनाचा पण पहिला ब्लॉग असणार आहे. आता चाललोय, सगळं सामान तर तिकडे आहे, तुम्हाला दाखवतो कुठे आहे ते सामान सगळं. आता सध्या तर आपली बाईक घेऊन जायचं आपल्याला आणि सोबत आर्यन पण आहे. चला आता भेटतो तुम्हाला तिकडे, कारण गाडी मला चालवायची. Bye guys. शेतावर आता तू आधी पण बघितलं असता, ते वलकीचा वाटे असेल. आणि हा बघा पियुष. आता हे पोगलांना लावायचे आहेत घास. या तल्यातनं काढलेत मासे, म्हणजे डाकू ते डाकू काढले, ते खायचे नसतात, ते बंगाली लोक काहीतरी खातात,
उरल अंगावर थोबार उरल अंगावर. हे रे आता तरी पैसे थोबार उरला तर
ते काढलेत. मग ते आता ते लावूया घास त्याला. आता जाले येते कुठली ते दाखवतो तुम्हाला. पगोले बोलतात त्याला, ते घेऊन येते, त्याला लावायचे घास. मग आपण जाऊया चिंबोऱ्यांना. आता हे कधी येईल पार्क घेऊन
चला ना. काय
पगोला
इथंच आहे वरती.
कुठं मालू
पिण्या शकते का?
अ पार्थ, अ पिन्या, अ भेटल्या काय रे?
पाच पिण्या आहे.
बघा इकडे ठेवल्या. आ बघा गाईस, हलू जरा हलू दे इथं. बघा या पगोला इथं. चल रे
तिकडे तो नव्हतं तो रे.
हे नाही आतमध्ये बांधायला.
तुझं बांध घे.
कर ना चालू मारे तू. गाईस हे बघा पगोले. आता इथं घास बांधूया आपण. कसा बांधतात ते आपण दाखवतो. दिसते का पूर्ण? हे दे रे बा.
ते या बांध कंट्या बांधा तोडलेल्या हेड बांधा
का माणूस येऊ जाऊ मग येऊ डाकू मासा.
कोणचा शी गाईज आता घास बांधायला घेतलं. जवळशी दाखव नाही पिया कसं बांधायचं घास.
पाहिजे तू.
असं घास बांधायचं असतं गाईस, एक एक करून. एवढ्या बांधून झालेत. नाही नाही, या दोन तीन बांधायचे आहेत. या इकडच्या बांधल्यात तर तिकडच्या बांधलेल्या आहेत. दाखव रे त्या.
पिण्या गेला तिकडे पोगळा टाकायला.
हे बघा, हे झाले बांधून, ही पण झाली.
काय काम आहे? थांब माझं.
आता हिला बांधायचे. आम्ही आता
मी तर दरवाजा लावावा लागेल.
चालतो. आता आम्ही निघालोय. अर्ध्या पगोल्या घेतल्यात, त्यातला घासबीस बांधलेत, बाकीचे नंतर लावू. आता आली भरती तर नंतर जायला भेटणार नाही. एकदा भरला ना पूर्ण तर नुसतं पाणी पाणी होईल. त्याच्या अगोदर टाकून घेऊया अर्धे जे बांधलेले ते. हे याला ढोलकी बोलतात. हे दाखव रे, हे ढोलकी दाखव. या ढोलकी आहेत, ते घेऊन जाऊया. त्याला घास बांधले फास फास. आणि पाणी यायच्या अगोदर आपल्याला जायचं आहे. एकदा पाणी भरलं की मग खाली काही नाही दिसताच नाही काही. खाली पाणी भरलं येताना बघला. चला या साईडला जायचं आपल्याला आतमध्ये. ए चला भास, पाणी भरल्यावर जाल. पाणी आलाय नाही मग काय. चला आता तिकडे गेलो भेटतो आम्ही. बघा चाललो आता, चाललोय. आपल्या चपला इथे आहेत आणि इथून आतमध्ये जायचं आहे. चला आर्यनची मजा घेते थांबा मी गाईस. चिखलात बिकला ढकलते थांबा याला. चल तिकडे.
आता मग मी पण ढकलल्यावर बोलू नको.
ए बाबा, मी घरी जाऊन आंघोळ करीन. हे बघा कशी एक खाडी आमच्या इथंची. बघा एवढा चिखल असते. ही आग्र्यांची लाईफस्टाईल असते गाईज. कसा समज नाही तुम्हाला. इथं मजा असते सगळीकडे. इथून असा चालत जावाचा चिंबऱ्यांना मजा वेगळी असते रे. पहिलं इथं जास्त गवत नव्हतं तर आम्ही इथून भाई धावत जायचो, धावत एकदम फास्ट धावत जायचो आम्ही. पहिलं गवत बिवत झाडे बिडे कमी होती, हल्ली आता जास्त झालं. हे दोघा गेली पुढं. कशा टाकतात त्या पग ढोलक्या लावतात कशा, त्या सगळ्या दाखवतो तुम्हाला. अजून त्या पगोल्या बाकी आहेत लावायच्या, त्याला घास बांधायचे बाकी आहेत, ते ते लावायचं इथं. आता इथं पाणी यायच्या अगोदर म्हणून आम्ही इथं लगेच आलोय टाकायला. बघा चिंबरी बघा छोटीशी, बघा बरोबर. इसकी माँ का साकी नाका. बघा भेटला बघा.
काय चावलं तरी काही नाही आता. कसं आहे बघ. हे आलो आतमध्ये, हिला देते सोडून. चल रे जा. हे बघा पाणी आला बघ, तरी कमीच आहे.
तुम्हाला मग फोन धरणं
थांबता माझा हात घाण आहे, चिखलच आहे. थांब.
भिजल र मी.
आमच्या नशिबाला पडलेली होलं,
कसला मोठा आहे ब चिंबोरा.
फायदाच नाही. नाही हे बघा किती मोठा होल पडलाय. याच्यान याच्यान चिंबोरा राहील काय?
ए दादा, ए दादा,
खाली पाण्यात आलो मी. हे बघा खाली पाणी भरल साप, वरपर्यंत पाणी येतंय.
पियाला बोलव इथं.
अ पिया इकडे या. अरे होल बघ, होल बघ असला मोठा आहे.
ए दादा, चिंबोरा आलेला असलं जाईल यायला काय आपल्याला नशीब
हा नाही तर फायदा काय. आता त्याला धागा बांधावा लागेल.
बांधू झाला आपण ते कोण
बघलंच नाही आम्ही, डायरेक्ट घास बांध बांध केला आणि निघालो. कैसा लगा.
काय
चल त्यांची इथे चल, ये राहून दे इथंच, राहून दे इथंच चल.
चल वरती घेऊन मी ती बांधायला लागली मग.
घे मग, मग दुसरी तरी टाक तोपर्यंत.
फोन आहे माझा.
दे फोन, दे फोन दे तुझा. हल्ली मना पण भिजाची इच्छा झाली र. चिंबोऱ्या म्हटलं की भिजाची इच्छा होते. भरपूर कॅमेरा बघतो आणि पाणी भरलंय बघ किती. सगळा वाटेला लावला माझ्या व्हिडिओ.
ओ my God.
हे धर ना तू कॅमेरा धर ना, प्लीज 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 धर. बसली आता नाही निघत. निघल काय?
नाही
निघल, बसली. चला गाईस इथं लावून झालेले आहे, आता दुसरीकडे जाऊ.
हे बांधणार कोण?
तिकडे बांधू, तिकडे.
हे कोण तू धर, मी बांधते. आता मी निघत. बांधशाल काय बांधशाल?
बांधशाल काय म्हणजे इकडे बांध, दे इथं,
या चौला मिळेल ती जर येईल तर येईल.
दे मी घेऊन जातो.
बस बस.
चला चला आता आपण इथून परत जाऊया बाहेर, त्या साईडला जायचंय. तिथूनची खाडी तुम्हाला दाखवतो, किती मोठी गाडी आहे ती. डायरेक्ट माणूस गेला की गेला, गायब डायरेक्ट. पण दाखवते, चला भागो.
आली वर कुठं आहे तो? चप्पल घेऊन आली. चला गाईस हे बघा पाय कापलेला आहे, धावत धावत आलो तर. आणि आता आम्ही इथं अजून त्या बगोला टाकले आम्ही, पाय कापलाय, पाण्यात टाकायला लागलं, खारे पाण्यानंच बेकार लागलाय.
हात काय बोलते बघू.
आता जाऊ, हे घास बांधतो ना आता इथं, हे घास बांधल्यावर परत टाकायला जाऊ. मग तिकडचा व्ह्यू दाखवते तुम्हाला कसा आहे ते. आणि हा मंद बघा कसं बघ. आम्ही आता परत चाललोय पगोल्या घेऊन. आता घास बांधलेले ते बघा, हे पियुषने घेतलं. आता परत आता मगाशी गेलो तिकडे जायचं आहे, तिकडं चार टाकीन. आणि त्या ढोलक्या बांधल्या त्या मी बांधत होतो बघा, त्या त्या दुसरीकडे टाकायच्या आहेत, त्या त्या आपण दाखवते टाकताना. त्या सगळ्यात पहिले या चार पाच आहेत त्या तिकडे टाकून येऊ. आणि पाणी भरलेलं आहे बघा, पाणी आलंय वर पक्का. रस्ता तापलाय ना, बिना चपलीचे चालतो ना मी. चला कसा पियुष आज लागते ना तुला, काय वाटतंय पियुष?
लागते.
लागते नाही? उजान आलाय पण पाणी भरलं असेल पक्का, पावली भरली असेल शंभर टक्के.
आता आता काय पाऊल दाखवाय काय परत
आता आपल्याला तिकडे पण जायचं ते साईडला टाकायला, तिकडे पण जागा आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. ही मजाच वेगळी आहे गाईस चिंबोऱ्या पकडायची आई शपथ. आणि आपला चिंबोऱ्यांचा ब्लॉग हा पहिला आहे. बोललो अचानक यांनी प्लॅन, यांनी फोन केला मला, चल जाऊ चिंबोऱ्यांना. थांब आलो बोलो, पाच दहा मिनटं थांब, लगेच आलो. गाडीला सेल्फ मारून लगेच रेडी. रस्ता आपला य आलो आता इकडे टाकू. इथे गाईज आता टाकूया. इकडे एक टाकलं, नीट टाक नीट टाक.
घाण करते.
इथे एक टाकली, रस्त्याच्या कडेलाच आहे. अजून अजून दोन बाकी आहेत, तर दोन टाकत जाऊ इथं पुढं पुढं. जागा जागा आपल्याला जशी भेटेल तशी टाकत जाऊची. चल तर या घेऊन जायचं आहे पवली. चला. आणि आपल्याला दोन चिंबोऱ्या लागलेल्या आहेत, त्या दाखवतो थांबा. बोलले तर आहेत लागले, आता बघू लागलेत की नाही. लागलं काय रे?
बोलला.
हे बघा दोघा जण हे काय हे यायला बारक्या चिंबोऱ्या लागल्या.
तिला बारक्याच लागली.
पण काय थांबा गाई दाखवतो, नीट नीट दाखवते थांबा. या ठेवतोय हे बघा दिसतं ना, ही पलटी झाली.
पकडल्या सगळ्या
हे बघ शिर बघा कसे बारक्या लागल्या, बारक्या लागल्या लागता ना म्हणजे हाय का इथे आहे.
धरत
आणि बघा ही पावले आमची बघा कसली भरलेली आहे,
हो पटकन उचल.
आराखली ती.
टाकताच नाही आराखली. जा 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 खाली जा,
तो वरती वरती नाही ना भिजला काय?
जा खाली,
मग कधी गेले ते भिजल्या?
वाट लावलीस. बघा गाईज पावली पूर्ण भरलेली आहे.
हॅलो
आता इकडचा इकडचा पाणी भरतंय, पाणी इथून सगळा पलटी मारेल, तिखट पाणी मारतोय सगळा, या साईडला सगळा भरेल आता.
आलो आलो मी आलो थांब, आलो थांब, गाडीवर.
तर त्या बा बाकीच्या आहेत त्या पगोल्या पण टाकू, पण आधी चेक करू काय काय लागतंय त्या काय नाही. चला गाईज आर्यनने बघा केवढीशी चिंबोरी काढलेली आहे. ही बघ एकदम पिल्लू आहे. आर्यन धर दिलं धर, चावतं बेकार. हा बघ केवढीशी आहे, हिला सोडते थांबा, आवडीशी नको सोडू दिला थांब, टाकली जाऊन दे. एवढीशी कशाला, मोठी झाली असती तर घेतली असती, होऊ दे तिला मोठी, आणि परत आम्हालाच भेटते ते. टाकल्या आणि गेले आणि टाकायला आता बघायला कधी येतं काय माहिती. आम्ही थांबलो इथं, इथं चिंबोऱ्या आहेत त्या मगाशा. आणि कसा आहे आपला ब्लॉग हा आपल्याला म्हणजे आपला ब्लॉग हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा गाईज यार. सबस्क्राईब करा तर मी पुढे जाऊ शकतो ना आई, हजार सबस्क्रायबर झाले पाहिजेत. चला गाईस भेटते नंतर. आणि चॅनल हा ब्लॉग पूर्ण बघा आणि सबस्क्राईब करा, नवीन मेंबर पण. चला भेटतो थोड्या वेळात. तर बघू कधी उपटायला जायचे आहेत पगत पगोला, टायमाने जायचं असते. चला बाय बाय. हे पाणी बघा कधी भरलंय. आपण इथनं आतमध्ये गेलतो मगाशी स्टार्टिंगला.
पाहुणा तुझा असा हात घालते डायरेक्ट, हात घालते डायरेक्ट.
हे बघा, हा घाल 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 हात घाल हात घाल घाल घाल.
मंगेश अरे पगोली आली डायरेक्ट हात घालते.
हे बघा काय तीन भेटल्या बघा कसल्या भारी दोन भेटल्या. मगाशी एक काढली पण व्हिडिओ नाही काढता आली, फोन होता घरी, आता फोन घेऊन आलो. कशा लागल्या बघा.
ते हल्ला बोलले.
लागतं ना रे.
चला. आणि इथं चिनेरी पार आहे बघ, बघ मोठी गाडी फुल भरली बा.
दुनिया चिंबरी आता एक झोला लागत नसेल तर काढून आणा.
आता पाणी बघ असला आहे. आता आपल्या तिकडे जायचं आहे थोड्या. आता चला आता तो भेटे.
काम बघायला मला बघायचं.
चिंबोरी भेटलेली आहे.
बालदी बालदी बालदी
हे बघा, हे बघा कसली भारी आहे बघा. एकच आली रे पण ढोलकीन. शा हे लवकर ये चल.
धरलेले
आहे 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 रे बऱ्यापैकी आहे, यांच्यासारखीच आहे, यांच्यासारखीच आहे.
थांब थांब, त्याला दे पावताना.
पवतीचे पवते घरी.
हे बघ, हे बघ, हे आलेले आहे चिंबोरी याच्यात.
इकडे माणूस असंच फोन आता शिपारला तर बनव.
काय रे तर इथं बघू आली काय नाही आली. प्लॅन फ्लॉप झालेला आहे आपला. आणि पाणी बघा इथं आलेलं आहे आता. हॅलो हॅलो आता पूर्ण वर येईल. तर कधी यावाचा बाकी आहे माहित नाही. कुठं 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 आलेला आहे चिंबोरा.
ए बघा बघा कसं आहे, कैसला कैसा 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 कसं आहे.
कडक कैसा निकाला भाईने.
इकडे पुरे आण, तिकडे आण, तारा दे तिथे गोल्या.
नाही <laughs> भिजलास. ए मी मी धरते थांब.
भिजून काय
ए मी धरणार, मी धरणार. ए धर धर.
झिरो पाच नाही
ए त्याच्या काही नाही बघला ती.
का सोड रे, का सोड.
चिंबोर ते खाली ते. जा जा नीट धर, नीट धर.
तयाच दोन लागल्या बाज.
नाही आलं तर नाही.
चला काहीच भेटलेले आहे चिंबोरी. आता अजून एक बघूया तिकडे जाऊन.
घास रे घास
चला अजून एक घेऊन आलेले आहे चिंबोरी. तर बघू कधी मोठे आहेत कधी नाही ते. अजून एक भेटलेली आहे. नाद नाही आज. आज चिंबोरी ए पडली तिच्या आईला. उपडे उपडे झाली, उपडे झालेली आहे. कडक बघ असला भेटलाय.
काय
काही
दोन होते, एक बारकी होती.
ए
बसवलेले उतरून
एकदम भाई आज मध्ये चिंबोऱ्यांचा दिवस आहे आपला. कसला भेटतो चिंबोऱ्या,
एक बारकी एक मोठी होती, दोन होत्या लागलेल्या.
कसल्या लागल्या बघा.
एक मोठी त्याची
हात नको घालू.
गाईज बघा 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 कसल्या मोठ्या आहेत बघा. अरे वळगण लागली नाही चिंबोऱ्यांची.
कामच केला.
हे आमचा पार त्यांनी चिंबोरी काढलेली आहे.
ही मंगेश माणूस नव्हता रे, तो माणूस मंगेश नव्हता.
बघा भेटली अजून एक. मगाशी नव्हता, आम्ही गेलतो उपटी. कसला मोठा लागलाय रे.
वीस काय बोलू ना, वीस कार यांची.
मगाशी आम्ही उघडलेला इकडची पण भेटली नाही आम्हाला, ते आता लागली. हा मला वाटलं गेली आता, नशीब भेटली. तो बघ तो पण थम्सअप दाखवतोय. म्हणजे बघा लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
वीस कारले मोठे बघ, तुम्ही किती
हे बघा त्याने नांगावर केलंय ना.
मी एक पण नाही, मी ते एकच काढली ती.
लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
मी बघवलंच नाही.
पाणी कमी, मगाशी वरपर्यंत होतं तिथं, आता तिथून खाली आलंय पाणी. पाणी आटा पाणी आता आटायला सुरुवात झालेली आहे. सगळं पाणी पलटी मारेल तिकडं. तर आता कपडे चेंज कशावर की मी आता घरी होतो, आंघोळ बिंघोळ करून जेवण बिवून पद्धतशीर आलेले. आणि सगळ्या पगोल्या काढल्या, चिंबोऱ्या पण भरपूर लागल्यात. आता त्या मगाशी दाखवल्या ना तुम्हाला, त्याच्यापेक्षा अजून आहे चार पाच आहेत, म्हणजे एक्स्ट्रा लागल्यात भरपूर. आणि त्याचा ब्लॉग नाही काढला, मी गेलतो घरी. आता हे उपटायला गेले तिकडे त्या साईडला.
आता वैताग आलाय, आंघोळ केली आता परत नाही जाऊ शकत. तर तुम्हाला आपला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. परत चिंबोऱ्यांचा ब्लॉग येणार, फक्त या ब्लॉगला तुम्ही प्रेम द्या, दुसरा ब्लॉग पण लगेच येणार भाई. बस का.